आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद न्यूज नेटवर्क, Maharashtra Police News 24. दिनांक 2 जानेवारी 2026 रोजी पुसद तालुक्यात एसटी महामंडळाच्या कारभारावर गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News 24. पुसद यवतमाळ मार्गावर वेगवेगळ्या बससेवांसाठी वेगवेगळे तिकीट आकारले जात असून प्रवाशांची आर्थिक लूट होत असल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात येत आहे. शिवशाही बसचे तिकीट 287 रुपये, स्लीपर कोचचे 250 रुपये तर साध्या बसचे तिकीट 182 रुपये आहे. विशेष म्हणजे या बसमध्ये अपंगासाठी कोणतेही आरक्षण नसून फक्त महिलांना प्राधान्य दिले जाते. अपंग महिला व पत्रकारांसाठी राखीव जागा असूनही त्या प्रत्यक्षात मिळत नसल्याची तक्रार आहे. राखीव सीटवर इतर प्रवासी बसत असून कंडक्टरकडूनही कोणतेही योग्य सहकार्य मिळत नसल्याचा आरोप प्रवाशांनी केला आहे. गर्दी नियंत्रणासाठी प्रत्येक डेपोमध्ये सुरक्षा रक्षक व पोलीस कर्मचारी तैनात आहेत का, असा सवालही उपस्थित होत आहे. धोकादायक वस्तूंविषयी सूचना कडक असताना राखीव जागांबाबत स्पष्ट नोटीस का नाही, असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. महिला व पुरुषांसाठी स्वतंत्र रांगा, शिस्तबद्ध चढ उतार आणि सीटवर रुमाल टाकून जागा अडवण्यावर कारवाई अशी शिस्त आजही एसटीत लागू होणार का, हा मोठा प्रश्न आहे. याशिवाय बसची अस्वच्छता, प्रवाशांच्या आरोग्याबाबत दुर्लक्ष आणि नवीन गाड्यांचीही खराब स्थिती यामुळे नागरिक नाराजी व्यक्त करत आहेत. दरवाढीमागे योजनांचा बोजा जनतेवर टाकला जात असून जनतेच्या खिशातून पैसे काढून योजनांचे वितरण केले जात आहे का, असा सवाल पुसदकर नागरिक करत आहेत. एसटी महामंडळाने या गंभीर मुद्द्यांकडे लक्ष देऊन तात्काळ सुधारणा करावी, अशी जोरदार मागणी होत आहे. Maharashtra Police News 24 साठी पुसद प्रतिनिधी राहुल पडगणे.